बदलापूर शहरात एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली असून 4 वर्षांच्या चिमुकलीवर शाळेच्या खाजगी व्हॅनमध्ये लैंगिक अत्याचार झाल्याने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. बदलापूर पश्चिम भागात ही घटना घडली असून शाळा सुटल्यानंतर नेहमीप्रमाणे घरी जाण्यासाठी मुलगी व्हॅनमध्ये बसली असताना तिच्या सुरक्षिततेची जबाबदारी असलेल्या व्हॅन चालकानेच तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप आहे. या घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून शाळेच्या प्रवासादरम्यान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. घरी पोहोचल्यानंतर त्या चिमुकलीने निरागस शब्दात घडलेला प्रकार पालकांना सांगितल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. क्षणाचाही विलंब न करता पालकांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी व्हॅन चालकाला अटक केली असून पीडित मुलीची वैद्यकीय तपासणीही करण्यात आली आहे. या प्रकरणात कठोर कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेनंतर बदलापूरमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली. पोलीस ठाण्याबाहेर नागरिक, पालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली होती. राजकीय पातळीवरही प्रतिक्रिया उमटल्या असून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे. परिस्थिती तणावपूर्ण होत असताना पोलिसांनी प्रसंगावधान राखत जमावाला शांत केले. दरम्यान या प्रकरणामुळे संबंधित शाळा आणि तिच्या वाहतूक व्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. शाळेच्या व्हॅनमधील सुरक्षिततेचे नियम पाळले जात होते का? चालकाची पोलीस पडताळणी झाली होती का? यांसारख्या बाबींवर चर्चा सुरू आहे. ही घटना केवळ एका कुटुंबाची शोकांतिका नसून संपूर्ण समाजाने बालसुरक्षेबाबत अधिक सजग आणि जबाबदार होण्याची गरज अधोरेखित करणारी आहे.
बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत एका मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न एका आरोपीने केलेला आहे. त्या अनुषंगाने बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातील आरोपी जो आहे तो आपल्या अटकेत आहे. त्याचबरोबर मुलींची वैद्यकीय चाचणी आहे, त्या मुलीची वैद्यकीय चाचणी चालू आहे. सदरची घटना ही स्कूल व्हॅनमध्ये घडल्याची माहिती आपल्याला फिर्यादीकडनं मिळालेली आहे. प्रायव्हेट स्कूल व्हॅन होती ती. हो, सदरची व्हॅन जी आहे ती त्या शाळेसोबत ॲग्रीमेंटमध्ये होती. त्या अनुषंगानं आपण पुढील चौकशी करून त्या अनुषंगानं पुढील कारवाई करत आहोत. नाही, सदर घटनेमध्ये फिर्यादीने जी फिर्याद दिलेली आहे त्या फिर्यादीमध्ये दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान त्या मुलीला जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरने प्रायव्हेट पार्टला हात लावल्याची एक आपल्याला त्यांनी खबर दिलेली आहे आणि त्या खबरेच्या अनुषंगानं आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याविषयी तपासामध्ये आपण माहिती घेऊ.